फिटनेस हे एका दिवसाचे नसून सतत चालणारी दीर्घ प्रक्रिया आहे. नुसतं आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे म्हणून एका दिवसापुरतं एकत्र येऊन योगा केल्याने नेहमीसाठी मनुष्य निरोगी किंवा फिटनेसमध्ये राहू शकत नाही. आपण नेहमी करता मेडिसिन तर जीवन जगायचे असेल तर योगा, मेडिटेशन सोबत आहारही तेवढाच महत्वाचा आहे, कारण आपला आहार आपली औषध आहे. आपल्या जीवनशैलीमध्ये तथा आहारामध्ये बदल करूनच आपण नेहमी करता फिटनेसमध्ये राहू शकतो, असे उद्गार वेलनेस कोच जीवन फसाटे यांनी स्वर्गीय भाई मंगळे योगा ग्रुप नेरपिंगळाई येथे जीएम वेलनेस आणि वर्क फ्रॉम होम सेंटर अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मुलांची शाळा नेरपिंगळाई येथील शाळेच्या प्रांगणात आयोजित केलेल्या 10व्या आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी काढले. कार्यक्रमाचे नियोजन वेलनेस कोच सुनील हेनकर यांनी केले होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून वेलनेस कोच जया रक्षाकर हे उपस्थित होते. यावेळी आम्ही गेल्या 7 वर्षापासून आमच्या परिवाराच्या वतीने बऱ्याच व्यक्तींचे वजन नियंत्रित केले, त्यांच्या जीवनशैलीमध्ये बदल घडवून आणलाय. आजही ते आनंदी जीवन जगताय, कारण निरोगी जीवन जर जगायचे असेल तर मनुष्य मानसिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या तथा शारीरिकदृष्ट्या निरोगी असायला हवाय, असे मत याप्रसंगी फसाटे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी सर्वप्रथम वेलनेस कोच जया रक्षाकार यांनी योगाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. योगाबद्दल तथा व्यायामाबद्दल सविस्तर माहिती उपस्थितांना विशद केली. या प्रसंगी वेलनेस कोच सुनील डेहनकर यांनी उपस्थितांना आपण स्वतः योगा, व्यायाम आणि सोबतच जीवनशैलीमध्ये बदल घडवून आणल्यानंतर त्यांच्यात आरोग्यदृष्ट्या कुठले चांगले परिवर्तन होते याबाबत माहिती दिली. कार्यक्रमाप्रसंगी गावातील बरीच मंडळी उपस्थित होती. यामध्ये विनायक सोनापरते, रवी पवार, निलेश कानोरकर, अल्पजा फसाटे, नामदेव वाडणे, मंगला मंगळे, पूनम कल्लोरकर, भारती यावले, अलका बडासे, रेखा गिरे, भूषण मंगळे, मंगला माहोरे, अर्चना नालट, नलिनी राठी, गणेश हिरवाळे, अमोल पोटे, प्रिया कोकाटे, कांता फुसे, संगीता समृद्धी यावले मुळे यांसह गावकरी उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी प्रमोद घाटे, नेरपिंगळाई, मोर्शी.